नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता रमा मात्र नील आणि देविकाच्या तावडीतनं सुटते आणि ती म्हणते की खरंच आता अक्षय तर माझा राहिलेला नाही, पण असं माझं कोणीच नाही का. तेव्हा तिला तिची आईची आठवण येते, पण माझी आई तर माझी वाटच बघत असणार, त्यामुळे मला आता आईच्या घरीच जायला हवं, असं म्हणून ती आईच्या घरी जाण्यासाठी निघते. दुसरीकडे मात्र आता काका मावशीला सगळं सांगतात, परंतु आता मावशी म्हणते सगळं काही नीट शोध लागल्याशिवाय आत्ता घरात कोणाला सांगू नका. आणि आता तिला रमा असल्याची आशा दिसते म्हणून ती देवाचे आभार मानू लागते. दुसरीकडे माही मात्र मंदिरात येते आणि मंदिरातनं बाहेर पडल्यावर मात्र तिला खरी रमा दिसते आणि तिला बघून मात्र ती आता प्रचंड घाबरते की आता ही जर जिवंत असेल तर मी अक्षयला गमावू शकते आणि त्यामुळे आता तिला ते नको असतं. त्यामुळे ती रमा जिवंत असल्याचं सत्य मात्र कोणाला सांगत नाही. तेव्हा ड्रायव्हर तिला विचारतो, काय झालं मॅडम, निघायचं ना? तेव्हा ती म्हणते, तुम्ही माझ्यासारखी दिसणाऱ्या एखाद्या मुलीला इथं पाहिलं का? तर तो नकार देतो, कारण रमा मात्र तिथनं गायब झालेली असते आणि माही मात्र तिचा शोध घेत असते. इकडे रमा मात्र आईच्या घरी निघायच्या आधी तिला पोलीस स्टेशन दिसतं, त्यामुळे ती विचार करते की काही झालं तरी आधी मला कंप्लेंट द्यायला हवी. म्हणून आता ती तिच्यासोबत घडलेली सगळी घटना पोलिसांना सांगते. तेवढ्यात तिथे नील येतो आणि नीलला बघून पोलीस उभे राहतात आणि त्याला सल्यूट वगैरे करतात. तेव्हा मात्र आता लगेचच रमा म्हणते, हाच आहे तो व्यक्ती. आणि तेव्हा आता नील म्हणतो की करा ना मला अटक, का अटक करत नाहीये? तर तेव्हा लगेचच इन्स्पेक्टर म्हणू लागतो, सर तुम्ही असं का म्हणता आहे? आणि त्यानंतर मात्र आता लगेचच पुढे ती म्हणते, कोण आहे हा माणूस, तुम्ही याला सर का म्हणता आहे? दुसरीकडे आता माही घरी येते आणि अक्षय तिला बघून फार टेन्शनमध्ये येतो. काय झालं तुला, तुझी तब्येत तर बरी आहे ना, अंग गार पडला आहे, म्हणून तिला प्रेमाने जवळ घेतो. दुसरीकडे मात्र आता इकडे नील म्हणतो, तुला खरंच माहिती पाहिजे आहे का मी कोण आहे ते? तर तेव्हा तो म्हणतो, मी इथला सिनियर इन्स्पेक्टर होतो आणि तो नाव सांगतो, नील छेडा हे माझं नाव होतं. भलेही मी आता सस्पेंड झालो असेल, पण मात्र अजूनही या पोलीस स्टेशनमध्ये माझा दरारा आहे. आणि आता नीलच्या सांगण्यानुसार पुन्हा रमाला लॉकअपमध्ये ठेवण्यात येतं आणि ती म्हणते की तुझ्यामुळं हे सगळं घडतं आहे, पण मी तुला सोडणार नाही. तेव्हा तो म्हणतो, पण आता चांगला आहे, इथून तू पळू पण शकणार नाही, मी येईन तुला उद्या भेटायला. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता लेडी कॉन्स्टेबल नीलला विचारते, काय करायचं साहेब हिचं तुम्ही सांगा. तर तेव्हा मात्र आता तो म्हणतो, घेऊ द्या की यांना थोडासा पाहुणचार आपल्या इथला. दुसरीकडे मात्र माही सीमाला विचारत असते, मला असं वाटतं की मी अक्षयला आता खरं सांगायला हवं. आणि हे ऐकून सीमाला प्रचंड धक्का बसतो आणि माही मात्र आता अक्षयला सांगते की मी खरं तर तुम्हाला आधीच सांगायला हवं होतं, पण आता सांगते. तेव्हा अक्षय विचारतो काय? तेव्हा माही सांगते की मी खरी रमा नाहीये. हे ऐकून मात्र अक्षयला प्रचंड धक्का बसतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.